शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. आता जे मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ जे आलेलं आहे ते आता इथे चर्चा करत आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर आता इथे
कशा पद्धतीने आहे किंवा जर आमरण उपोषण करायचं झालं तर कशा पद्धतीने नियोजन करता येतील याची सगळी माहिती ही मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा देण्यात येईल आणि त्यानंतर एक मैदान निश्चित करण्यात येईल. मात्र मुंबईतील जे काही मराठा समाजाचे समन्वयक आहेत त्यांना याआधी जे काही नियोजन केलेलं होतं ते मुंबईच्या आझाद मैदानातलं होतं, त्यामुळे त्याच नावावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे.
आझाद मैदान आपल्यासाठी सगळ्यासाठी बरं होऊन जाईल. बरोबर, आझाद मैदान आपल्यासाठी समाजासाठी आपल्यासाठी बरं होऊन जाईल. आपल्यासाठी मराठा समाजासाठी सगळ्यात
बस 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 रुको यहीं पे.
तुम्ही या साईडला ना सर, या साईडला ना.
इथे असल्यानंतर संपूर्ण बाहेर या आतमध्ये माणसांना यायला काही जागा राहिलेली नव्हती. ही त्यावेळीची परिस्थिती होती. त्याच्यापेक्षा जवळपास दोन पट, तीन पट आदल्या रात्री जे भरलेलं होतं, आपण त्या दिवशी अंतरवालीला बघितलं.
नियोजन पण मागच्या सारखंच पाहिजे. महिला पहिले समोर बसून घेते ग्राउंड मध्ये.
आता आता जी आता जी व्यवस्था असेल ना, कारण आता जे आपण करणार आहोत पूर्ण मोर्चा नाही.
वीरेंद्र पवार, मराठा समन्वयक.
दोन बॅरिगेड घ्यावं लागतं.
किंवा मग आपल्याला हा डी ठेवून लक्षात घ्या, हा डी ठेवून इकडे एका स्टेज घेतला आणि इकडनं हा घेतला तरी सुद्धा आपल्याला म्हणजे कसं होईल, हा पूर्ण व्ह्यू मिळेल.
एवढ्यासाठी त्यावेळी घेतला होता की लोक इकडे येतात.
मोठा राऊंड घ्या, मोठा.
अंकल पीछे.
राजा आता बसले हो, जाऊन फ्रेम भरलेली दिसतो.
सगळे गोल बसून घ्या. ते बघा ते तिकडे.
लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब। एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. उठ मराठा जागा हो, आरक्षणाचा धागा हो. उठ मराठा जागा हो, आरक्षणाचा धागा हो. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय,
मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतल्या
लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे जीतेंगे.
सांगाल एकंदरीत आता तुम्ही पाहणी करायला आला होता, तर काय सांगाल, आज पाहणी करायला आला होता?
घरातून चटणी भाकर घेऊन आला.
हा, ठेसा भाकरी आम्ही घेऊन आलो त्या मैदानाच्या स्थळ पाहणीसाठी, याच्या आपल्या उपोषणाच्या. आणि काही लोक आम्हाला प्रश्न विचारतात की बाबा तुम्ही आता उपोषणानंतर भाकरीचं काय करणार? अहो, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, त्याच्यामुळे आम्हाला भाकरीची काही पंचायत नाही, आम्ही जगाचे पोशिंदे आहेत शेतकरी. आम्ही जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही सोय लावू शेतकरी सगळी जेवणाची.
भाकरी पण काय ओके, काय सांगाल सर, तुम्ही आज पाहणी करायला आलात आणि स्वतःचा डब्बा इथे घेऊन आला आहे तर?
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठाचा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसले आणि वीस तारखेला ते आझाद मैदानाकडे कूच करणार आहेत. आंतरवाली सराटीवर ते वीस या ठिकाणी उपोषण करणार आहेत. त्यासाठी या ग्राउंडची पाहणी करण्यासाठी आम्ही आलो. तर येताना आम्ही आम- आजही डब्बा घेऊन आलो. उद्या ज्यावेळेस आम्ही भविष्यात या ठिकाणी येणार आहेत त्या त्यावेळेसही आमचे डबे आमच्या सोबत असतील. एक महिना पुरेल एवढं आणि जास्त वेळ लागला तरी आम्ही या ठिकाणी बसण्याची तयारी ठेवलेली आहे.
अ, दादा, काय सांगाल, आज पाहणी करायला आला होतात आणि सोबत चटणी भाकर घेऊन आला आहे?
हे एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे तुम्हाला वीस तारखेची तयारी आम्ही दाखवायला आम्ही असंच ज- जेव्हा निघू ना तर असंच आम्ही आमची भाजी भाकरी घेऊन निघणार आहे ना. आम्ही आमच्यासोबतच्या चार लोकांच्या भाजी भाकरी आता एक आमच्याच बांधवांनी, काही बांधवांनी ज्यांनी डबे नाही आणलेले त्यांच्यासाठी हा हा अल्पोपहार आणलेला आहे. वीस जानेवारीला आम्ही असंच जे आम्ही ट्रॅक्टरचं आवाहन केलेलं आहे त्या ट्रॅक्टरमध्ये प्रत्येक व्यक्ती जवळजवळ एक एक क्विंटल the दळून आणणार आहे, मिरची आणणार आहे, हळद आणणार आहे, कांदे आणणार आहे, सर्व प्रकार सर्व प्रकारचं धान्य घेऊन येणार आहे. आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही माघार नाही. म्हणजे जे पानिपतच्या वेळेस झालं होतं की उपासमारीमुळे जे हे झालं होतं तर तसा प्रकार होणार नाही. आम्ही पुरेसं धान्य घेऊन येणार.
दादा, काय सांगाल, आज तुम्ही इथे पाहणी करण्यासाठी आलात आणि सोबत तुम्ही तुमचे टिफिन चटणी भाकर घेऊन आला आहात, नक्की का?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आज आम्ही आमचे मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार मुंबईमध्ये जे मैदान आहेत, आझाद मैदान, बी के सी आणि शिवाजी पार्क, या मैदानाची पाहणी करण्यासाठी आम्ही आलो आहोत की कोणत्या मैदानावर किती लोक बसतील, मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणून लोक दाखल होतील त्यांची व्यवस्था कशी केली पाहिजे ते पाहण्यासाठी आम्ही आलो आहोत.